नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजना व नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे पैसे आता एकत्र दिले जाणार आहे. त्याची तारीखसुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. त्यानुसार 5 ऑक्टोबर 2024 रोजी म्हणजेच उद्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते DBTद्वारे हे पैसे दिले जाणार आहेत. याची अधिकृत माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री धनंजयजी मुंडे यांनी दिलेली आहे. त्यानुसार हे पैसे कशा पद्धतीने दिले जाणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत आज प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांच्या निधीचे 5 ऑक्टोबरला वितरण कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी ही माहिती दिलेली आहे. तर यामध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. मुंबई दिनांक 3 PM Kisan Samman Nidhi Yojana व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनांचे माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीतील अनुक्रमे 18वा व 5वा हप्ता म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 18वा हप्ता हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील निधी वितरण समारंभात करण्यात येणार आहे. या समारंभास राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजना माहे फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास प्रति पती पत्नी व त्यांची 18 वर्षाखालील अपत्य 18 वर्षावरील आहे सॉरी 2000 प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्या प्रतिवर्ष 6000 त्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहेत. PM किसान योजनेअंतर्गत दिनांक 30 सप्टेंबर 2024 अखेरीस राज्यातील जवळपास 1 .20 कोटी शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यावर एकूण 17 हप्त्यामध्ये 32,000 कोटीचा लाभ जमा झालेला आहे. म्हणजेच आत्तापर्यंत 32,000 कोटीचं PM किसान योजनेतून शेतकऱ्यांना लाभ देण्यात आलेला आहे. PM किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यात सन 2023-24 पासून नमो शेतकरी महासन्मान योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. PM किसान योजनेच्या 14व्या हप्त्यापासून पुढील प्रत्येक हप्ता वितरणावेळी लाभ देण्यात आलेल्या राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबांना या योजनेचा लाभ अदा करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाने 2023 व 24 व 24 व 25 या आर्थिक वर्षात एकूण 4 हप्त्यांमध्ये एकूण 91.45 लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम 6,949.68 कोटी लाभ अदा करण्यात आलेला आहे. म्हणजेच आतापर्यंत शेतकऱ्यांना 6,949.68 कोटी इतका लाभ देण्यात आलेला आहे. तर जून 2023 पासून आयोजित गाव पातळीवरील विशेष मोहिमेद्वारे PM किसान योजनेच्या लाभासाठी बंधनकारक असलेल्या बाबींची 20 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी पूर्तता झाल्याने देशपातळीवर दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबाची संख्या आज रोजी योजनेच्या लाभासाठी पात्र ठरली आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचा लाभ वितरणावेळी राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या, बँक खाती आधार संलग्न केलेल्या व eKYC पूर्ण केलेल्या एकूण 91.52 लाख शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यात 1900 कोटीहून अधिक रकमेचा लाभ, तर राज्यातील योजनेमधून रु. 2000 कोटीहून अधिक रकमेचा लाभ शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरणाद्वारे जमा होणार आहे. या समारंभामध्ये PM किसान योजनेअंतर्गत रुपये 2000 तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत रुपये 2000 असा एकूण 4000 रुपयांचा लाभ प्रधानमंत्री महोदयांच्या म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राज्यातील सुमारे 91.52 लाख शेतकरी पात्र शेतकरी कुटुंबाच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा होईल. PM किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधीच्या लाभ वितरण समारंभात या वेबसाईट pmindiawebcast.nic.in या लिंकद्वारे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन कृषीमंत्री महाराष्ट्र राज्य श्री धनंजय मुंडे यांनी केले आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.